US cafe नावाचा चाळीसगाव शहरात कॅफेच्या नावाखाली एक गैरकृत्य चालू करण्याचं एक षडयंत्र रचून आणि तिथं तरुण मुला मुलींना सिक्रेट स्पेस द्यायचं असं एक मॉडेल गेल्या काही दिवसांपासून चालू असल्याचं तक्रार पोलीस प्रशासनाला आली होती. स्वतः आपल्या शहराचे पोलीस निरीक्षक पाटील साहेब स्वतः आल्यानंतर इथं आल्यानंतर एक चित्र असं लक्षात आलं की पडदे लावून तिथं त्यांना प्रायव्हसी रूम करून प्रायव्हसी जागा करून दिली होती आणि कॅफेमध्ये पूर्ण अंधार करून त्यांना बसू द्यायचं. आता इथं फूड पाहिलं किंवा साहित्य दुसरं काहीच नाही, इथं चहा नाही, इथं कॉफी नाही, इथं नाश्त्याची काही व्यवस्था नाही, फक्त जागा त्यांना देणे असा प्रकारचा चालला होता. 6 मुलं आणि 6 मुली इथं सापडल्यात. खरं तर मुलगी ही कोणाच्या घरची असे ना, तिची इज्जत सांभाळणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली आपल्याला शिकवण आहे. त्याच्यामुळे त्यांची नावं पुढे न करता त्यांचं पुढे शैक्षणिक किंवा दुसरं काही नुकसान व्हायला नको त्याची खबरदारी म्हणून ते नावं आम्ही तर पाळणारच आहोत, पण त्या मुलांना प्रिव्हेन्शन म्हणून पोलीस प्रशासन कारवाई घेईल. आणि स्वतः आज हे कॅफे आम्ही नगरपालिका, पोलीस प्रशासन आणि मी स्वतः सहकार्यांनी हे उद्ध्वस्त केलं. चाळीसगाव शहरामध्ये, परिसरामध्ये असे काही चुकीचे गैरकृत्याचे व्यवहार किंवा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल. गरज पडली तर बुलडोजर सुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल, कारण की शेवटी शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून राजकारणाच्या पलीकडे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या मीही पार पाडेल. पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन देखील त्याला सहकार्य करणार आहे. या निमित्तानं पालकांना माझी एकच विनंती असेल, आपला आणि मुलगा आणि मुलगी काय करतोय याची जरा आपण व्यवस्थित माहिती ठेवली पाहिजे. 67 ते 66 मुली पळून जाण्याचं प्रकरण आत्ता जवळजवळ आम्ही पाहिलं, रोज अनेक घटना घडत आहे. प्रत्येकच मुलगा आणि मुलगी अशी असते असं नाही, पण एक खातरदारी म्हणून मुलांना विश्वासात घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. आजचं हे प्रकरण म्हणजे हे चाळीसगाव शहराला लागलेली कीड आहे. असा कुठलाच प्रकार मी काय आम्ही कोणी सहन करणार नाही एवढं.